DNA news Nashik, शोध सत्याचा.
चांदवड नगर परिषदेचा वाढीव पाणीपट्टी निर्णय रद्द. उबाठा पक्षाचं आंदोलन यशस्वी, पाणीपट्टी बिलांची केली होळी. चांदवड नगर परिषदेकडून आकारण्यात आलेल्या वाढीव पाणीपट्टी नळपट्टी बिलाविरोधात उबाठा पक्षासह नागरिकांनी नगर परिषद आवारात तीव्र आंदोलन छेडत वाढीव बिलांची होळी केली. अखेर नागरिकांच्या तीव्र दबावामुळे नगर परिषद मुख्याधिकारी शिंगारे यांनी सध्याची पाणीपट्टी जैसे थे ठेवण्याचं आश्वासन दिलं. सन 2025-26 पासून 1100 रुपयांवरून थेट 3000 रुपयांपर्यंत पाणीपट्टी वाढवून बिलं नागरिकांना पाठवण्यात आली होती. यामध्ये बिल थकल्यास 2% शास्ती आकारली जाणार असल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला होता. 4 दिवसापासून एकदाच पाणी पुरवठा होत असताना तिपटीनं वाढलेली पाणीपट्टी परवडणारी नाही, अशा आशयाचं निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आलं. यावेळी नगर परिषद आवारात वाढीव बिलांची होळी करण्यात आली. तसेच घोषणाबाजी करत निषेध नोंदवण्यात आला. जर निर्णय मागे घेण्यात आला नाही तर आमरण उपोषण तसेच शहर बंदची हाक देण्याचा इशारा देण्यात आला होता. या आंदोलनात शिवसेना शहर प्रमुख प्रसाद भाऊ प्रजापत, शहर संघटक सचिन गुड्डू खैरनार, उपतालुका प्रमुख सागरभाऊ बर्वे, वाहतूक सेनेचे उपजिल्हा प्रमुख अकबरभाई पठाण, उपशहर प्रमुख तौफिक शेख, युवा सेनेचे रुपेश बागुल, माजी सरपंच नरेंद्र कासलीवाल यांच्यासह अनेक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आनंद बडोदे, DNA news, Chandwad.